कंपनीतील वरिष्ठांच्या दबावाला कंटाळून कर्मचाऱ्याची राहत्या घरी आत्महत्या. राहुरीतील फायनान्स कंपनी कार्यालयासमोर कुटुंबियांचा निषेध. पुणे शहरातील नामांकित खाजगी फायनान्स कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या एका 38 वर्षीय कर्मचाऱ्यानं वाघोली येथील राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना शनिवारी उघडकीस आली. राहुल पुजारी असं आत्महत्या केलेल्या कर्मचाऱ्याचं नाव असून या घटनेमुळं पुणे आणि राहुरी परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल पुजारी हे पुण्यातील विमाननगर परिसरात असलेल्या एका खाजगी फायनान्स कंपनीत कार्यरत होते. गेल्या काही महिन्यांपासून कंपनीतील वरिष्ठांकडून त्यांना कामावरून काढून टाकण्याच्या धमक्या देण्यात येत होत्या. तसेच अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून वारंवार मानसिक दबाव टाकला जात असल्यानं राहुल मानसिक तणावाखाली होते, अशी माहिती नातेवाईकांकडून देण्यात आली. या सततच्या मानसिक छळाला कंटाळून राहुल पुजारी यांनी वाघोली येथील त्यांच्या राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज संबंधित खाजगी कंपनीच्या राहुरी येथील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी पुजारी कुटुंबियांसह कोल्हार खुर्द येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी राहुरी तहसीलदारांना निवेदन देत सदर घटनेतील दोषी कंपनीतील वरिष्ठांवर तात्काळ कठोर कारवाई करावी, तसेच मृत राहुल पुजारी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी ठाम मागणी केली. SR24 news करिता सोमनाथ वाघ, राहुरी.
पुजारी आहे. माझे मिस्टर बजाज फायनान्समध्ये विमाननगरला जॉबला होते. त्यांचं 8-15 दिवसापूर्वी प्रमोशन झालं. प्रमोशन झाल्यानंतर त्यांच्या कामामध्ये चेंजेस केले, पण जे काम त्यांना जमत नाही ते काम त्यांना मिळालं. त्यांनी कंप्लेंट पण केली की मला हे काम जमणार नाही आहे माझं, तुम्ही हे काम मला चेंज करून द्या. तर तिथं त्यांची ते के के किनी सर म्हणून आहेत, त्यांनी सांगितलंय की तुला जमत असलं तर कर, नाही तर रिझाईन टाकून तू घरी जाऊ शकतो. त्यांना त्या गोष्टीवरून रोज रोज त्याच गोष्टीवरून टॉर्चर करत होते. करायचं तर कर, नाही तर काम सोडून घरी जा. मला याच्यावरती मला माझी लेकरं खूप लहान आहे, मला न्याय मिळायला पाहिजे, बाकी काही नाही.
तुमचे पती याबाबत तुम्हाला काय सांगत होते, काय त्रास देतात?
त्यांनी मला 2-3 दिवसापूर्वी, म्हणजे हे घटना घडण्याच्या आधी 2-3 दिवसापूर्वी सांगितलेलं की मी जाऊन सांगितलं ऑफिसमध्ये की मला काम जमत नाहीये, तुम्ही मला थोडंसं सहकार्य करा, असं तसं. तर ते त्यांनी मला सांगितलं की सर मला बोलताय की तुला करायचं तर कर, नाही तर करू नको. बाकी मला याच्या व्यतिरिक्त मला काहीच माहीत नाही ऑफिसमधलं ते काय काय केलंय काय नाही.
ते नेहमी मानसिक तणावात असायचे का?
नेहमी असायचे.
प्रमोशन झाल्यापासून तणावात असायचे का त्यापूर्वी?
हे प्रमोशन झाल्यापासून जास्तच असायचे ते.
त्यांच्यावर दबाव होता असं आपल्याला वाटतंय?
हा, मला वाटतंय होतं म्हणून, कारण ते म्हणतो मी वैतागून गेलो म्हणे कामाला वगैरे सगळ्याला वैतागलो म्हणे आता.
आता तुमची मुलं किती वर्षाची आहेत?
माझी मुलगी 8 वर्षाची आहे, मुलगा 6 वर्षाचा आहे.
आता काय मागणी आहे आपली?
मला जे माझं हे झालेलं आहे त्याची भरपाई करून देणे त्यांनी. माझ्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, आयुष्यभराचं काय काय करायचं? मला तेवढं सगळं हे करून भरपाई करून द्या. माझे मुलं खूप लहान आहे, आयुष्यभर ते जसे व्यवस्थित हे होतील मला त्याप्रमाणे भरपाई पाहिजे.
जर 8 दिवसाच्या आत जर कंपनीने या कुटुंबाला न्याय नाही दिला तर महाराष्ट्रभर बँक जेवढ्या शाखा असतील बजाज फायनान्सच्या त्या आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करून याची होणारी सर्व जबाबदारी ही बजाज फायनान्स कंपनीच्या ऑथॉरिटी त्यांच्यावर असेल, हे आम्ही जाणीवपूर्वक सांगत आहोत. तर कंपनी वेळात लवकरात लवकर या कुटुंबाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही ब्रँचची तोडफोड सुद्धा करू शकतो.